सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
जालन्यामध्ये शहात्तरवा भारतीय प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. राज्याच्या पर्यावरण मंत्री तथा जिल्ह्याच्या पालकमंत्री पंकजा मुंडे यांच्या हस्ते मुख्य शासकीय ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न झाला. शहरामधील पोलीस मुख्यालयावरती झालेल्या कार्यक्रमात प्रजासत्ताक दिनानिमित्त मानवंदना देण्यात आली. यावेळी पोलीस पथक आणि स्काउट गाईड पथकाचं पथसंचलन देखील करण्यात आलं. पंकजा मुंडे यांच्या हस्ते विशेष पुरस्कार प्राप्त शेतकरी, खेळाडू आणि पोलिसांचा सन्मानचिन्ह देऊन सत्कार देखील करण्यात आला. यावेळी प्रजासत्ताक दिनानिमित्त पंकजा मुंडे यांनी केलेल्या भाषणामध्ये जालन्याचे पालकमंत्री पद माझ्यासाठी सुवर्णयोग असून जालना भाईचारा असणारा जिल्हा म्हणून एक ओळख निर्माण करेल असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केला.
बारावी नंतर उच्च शिक्षणासाठी जी योजना आहे त्या योजनेचा सुद्धा शंभर टक्के लाभ या ठिकाणी देण्यात येत आहे. राष्ट्रीय पशुधन अभियान, कुक्कुटपालन आहे, शेळी मेंढी पालन आहे, गावागावामध्ये खेड्यामध्ये उद्योजक बनवण्यासाठीची योजना आहे. हे खातं माझ्याचकडे आता आहे. या खात्याच्या माध्यमातून ग्रामीण ग्रामीण युवकाला स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी अनेक योजना राबवल्या जात आहेत आणि जास्तीत जास्त पालकमंत्री म्हणून जालन्यामध्ये या योजना राबवून या युवकांना स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी माझं सरकार कटिबद्ध राहील. केंद्र सरकारच्या महत्वाकांक्षी ॲग्रीस्टॅक योजनेनंतर महाराष्ट्र सरकारने राज्यातील सर्व शेतकऱ्यांना एक ओळख क्रमांक तयार करण्यात येणार आहे आणि या ओळख क्रमांकाच्या माध्यमातून शेतकऱ्याला वेगवेगळ्या शासनाच्या योजनांचा लाभ मिळणार आहे. कोणीही त्याच्या योजनांचा लाभ त्याच्यापासून हिरावून घेऊ शकणार नाही. जिल्ह्यामध्ये तत्सम धनगर समाजातील अनेक समाज घटक आहेत जे भटके आणि विमुक्त आहेत, त्यांना राजे यशवंतराव होळकर महामेष योजनेअंतर्गत आपण वेगवेगळ्या लाभ देणार आहोत आणि यामध्ये प्रत्येक गटामध्ये वेगवेगळ्या लाभांमध्ये पन्नास टक्के अनुदानावर काही योजना आहेत, काही योजना वीस टक्के अनुदानावर आहेत. या योजनांची पूर्ण माहिती, प्रशिक्षण आणि लाभ देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. स्टील आणि सीड्स उद्योगामुळे हा जिल्हा ओळखला जातो. मी मगाच सांगितलं की एक उद्योग लाखांचा पोशिंदा असतो. या उद्योगामुळे या भागामध्ये सिल्क आणि त्याच्यावर शेती करणारे शेतकरी आणि त्याच्यावरच्या प्रक्रिया करणाऱ्या उद्योगामुळे या जिल्ह्याची ओळख आहे. चालू वर्षामध्ये दोन हजार शेहेचाळीस एकरावर नवीन तुती लागवड करून जालना जिल्हा राज्यात प्रथम क्रमांकावर आहे, याच्याबद्दल मला अभिमान वाटतो. जालन्यामध्ये आंतरराष्ट्रीय दर्जाचे ऑटोमॅटिक रिलिंग मशीनची उभारणी करण्यात आली असून उत्कृष्ट दर्जाचे रेशीम आणि सुताची निर्मिती त्या माध्यमातून करण्यात येत आहे.
वेगवेगळ्या योजना राबवत असताना सामाजिक बांधिलकी आणि भान राखून या भागामध्ये मुलींना जास्तीत जास्त शिक्षण मिळावं आणि बालविवाह रोखावे यासाठी सुद्धा डिपार्टमेंट फार चांगलं काम करत आहे आणि त्याला त्याच्यामध्ये यश आलेलं आहे. एकशे सदतीस अल्पवयीन मुलींना बालविवाहापासून वाचवण्यासाठी यश आलेलं आहे. क्रीडा विभागाच्या वतीने क्रीडा संकुल याचं पहिल्या टप्प्याचं काम पूर्ण करण्यात आलेलं आहे. दुसऱ्या टप्प्याचे काम प्रगतीपथावर आहे. ऊसतोड कामगार मोठ्या प्रमाणामध्ये इथे आहेत. ऊसतोड कामगारांच्या मुलांसाठी शासकीय वसतिगृह योजनेअंतर्गत जालना जिल्ह्यासाठी बारा नवीन वसतिगृह मंजूर झालेली आहेत आणि त्यामधली आठ वसतिगृह ही सुरू झालेली आहेत. त्यामुळे या कष्ट करणाऱ्यांना शिक्षणापासून, पोषणापासून आपल्याला दूर ठेवता ठेवण्याची जी परिस्थिती निर्माण झाली होती त्याच्यामध्ये त्यांना ते देण्यामध्ये आपल्याला यश आलेलं आहे. कायदा आणि सुव्यवस्था अत्यंत महत्त्वाचा पाठीचा कणा आहे. यामध्ये जिल्हा नियोजनाच्या निधीतून जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरे शहरामध्ये बसवले आहेत आणि त्याच्यामुळे गुन्हेगारी रोखण्यामध्ये मोठ्या प्रमाणात मदत होत आहे. जालना महानगरपालिका नगर भूसंपादन झालेल्या क्षेत्रामध्ये आपल्याला मिळकत पत्रिका ज-, मिळत नाही ही जनतेची तक्रार लक्षात घेऊन या भागाची जी टीम आहे त्या टीमनी कलेक्टरांनी आणि सगळ्यांनी मिळून एक चांगला योजना आणलेली आहे आणि एक चांगली प-, इथे एक प्रयोग केलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला भूसंप-, भूमापन मिळकतीचे जी I S आधारित सर्वेक्षण त्यांनी सुरू केलेलं आहे आणि याला पवित्र नाम दे-, देण्यात आलेलं आहे. कार्यक्रमातून नगर भूमापन क्षेत्रातील मिळकती अक्षांश रेखांश मिळणार आहेत आणि भविष्यात या मिळकतीच्या हद्दीच्या संदर्भात जे वाद आहेत ते वाद होणार नाहीत, म्हणजे कमीत कमी तंटा होईल, तंटामुक्त असं शहर करण्यासाठी हा एक चांगला यशस्वी प्रयत्न आहे. आपण सर्वजण आता जसे एवढ्या संख्येने आला आहात, एवढ्या उत्साहाने आला आहात, मी जेव्हा हे, अ, परेड करत होते तेव्हा आपण सर्व मला शुभेच्छा देत होतात. आपण माझ्याकडे हात हलवून प्रजासत्ताक दिनाच्या आणि पालकमंत्री म्हणून काम करण्याच्या शुभेच्छा देत होता, त्याबद्दल मी मनापासून आपल्या सर्वांचे आभार मानते. आपली मान खाली जाणार नाही असं काम कधीही आमच्याकडून होणार नाही, पण आपली मान अभिमानाने उंचावेल आणि जालना पालकमंत्रीपदाचा काळ लक्षात ठेवेल असं काम नक्कीच आपल्या हातून होईल हे वचन आपल्याला देते. आणि मी परत एकदा
किशोर शिरसाट, सी चोवीस तास, जालना. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच.